वडवणी-चिंचवण रोडवर असलेल्या चिखलबीड फाट्याजवळील मयूर बिअर बार अँड परमिट room या ठिकाणी काल मध्यरात्री चोरट्यांनी अत्यंत शिताफीने हा दरोडा टाकलेला आहे. प्रारंभी चोरट्यांनी अगोदर त्या ठिकाणी असलेले CCTV आणि असलेली जी लाईट आहे ती लाईट त्या ठिकाणी खंडित केली आणि CCTVचं जे डिव्हाइस आहे ते डिव्हाइस त्या ठिकाणी पळवून नेलेलं आहे आणि त्यानंतर त्या ठिकाणी चोरी केलेली आहे. या ठिकाणी जवळपास 1.5 लाख रुपयांचं विदेशी मद्य त्या ठिकाणी चोरट्यांनी चोरून नेलेलं आहे. त्यासोबतच गल्ल्यातील रोख रक्कम रुपये 6,000 आणि इतर चेक या ठिकाणी त्यांनी पळवून नेलेले आहेत. चोरट्यांनी हा दरोडा टाकल्याच्या नंतर अत्यंत शिताफीनं त्या ठिकाणाहून पळ काढलेला आहे आणि जी शस्त्र त्या ठिकाणी वापरण्यात आलेले आहेत, त्या ठिकाणी जे काही शटर आहे, शटर तोडण्यासाठी असेल किंवा त्या ठिकाणी गल्ला तोडण्यासाठी असेल किंवा त्या ठिकाणी असलेलं जे लोखंडी द्वार होतं ते द्वार तोडण्यासाठी जे काही शस्त्र वापरण्यात आलेली होती, धारदार शस्त्र असल्याचं त्या ठिकाणी दिसतं आहे. चोरट्यांनी अत्यंत शिताफीनं ही चोरी केलेली आहे. आज दिवसभर या घटनेची वडवणी तालुक्यामध्ये चर्चा होती. हे beer bar and permit room Wadwani तालुक्यातील जे बडे नेते आहेत सोमनाथराव बडे यांचे पुत्र मयूर बडे यांचं ते त्या ठिकाणचं परमिट रूम आहे. दिवसभर याची चर्चा होती. मग आज दुपारी जवळपास 5च्या नंतर त्या ठिकाणी वडवणी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक तोंडे या त्या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी त्या सदरील हॉटेलचा पंचनामा केला आणि पंचनामामध्ये सर्व काही गोष्टी त्या ठिकाणी नमूद केलेल्या आहेत आणि पोलिसांचा त्या दिशेने आता तपास सुरू झालेला आहे. पोलिसांकडून एक आशावाद व्यक्त केला जातो आहे की यातील जे चोर आहेत, जे काही ज्यांची हिस्ट्री आहे चोरीची, त्यांच्याकडं त्या अगोदर ते संपर्क करतील, त्यांच्याकडून काही मुद्देमाल हस्तगत होतोय का त्या दृष्टीने त्यांचा तपास असणार आहे. विशेष म्हणजे काल रात्री जेव्हा मयूर बिअर बार अँड परमिट रूमवर दरोडा पडला त्या ठिकाणी त्याच्या दरम्यानच्या काळामध्ये तसाच दरोडा ढेकनमोहा या ठिकाणी बिअर बार अँड परमिट रूमवर पडलेला आहे. तशीच एक घटना बीड शहरामध्ये सुद्धा घडल्याची माहिती आहे. तशीच एक घटना नेकनूर या ठिकाणी सुद्धा घडल्याची माहिती आपल्याला सूत्राकडून प्राप्त झालेली आहे. परंतु या ठिकाणी मयूर बिअर बार अँड परमिट रूममध्ये जो काही दरोडा टाकण्यात आलेला आहे तो या ठिकाणी तालुक्यामध्ये चर्चेचा विषय ठरलेला आहे. या ठिकाणी पोलीस अधीक्षक नवनीत कावत हे एक प्रभावी आणि जबाबदार अधिकारी असले तरी त्यांची खालची यंत्रणा मात्र या ठिकाणी कुठंतरी सुस्त असल्याचं दिसतं आहे. कारण जवळपास जिल्ह्यामध्ये 4 ठिकाणी हा दरोडा पडलेला आहे. मग या संदर्भामध्ये नवनीत कावत साहेब यांनी स्वतः पुढाकार घेऊन जिल्ह्याचे जे पोलीस अधिकारी आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी सूचना देण्याची गरज निर्माण झालेली आहे. आणि या ठिकाणी मयूर बडे यांनी जो आहे तो वार्ता प्रतिनिधीशी संवाद साधून एकूण या दरोड्यासंदर्भातली माहिती दिलेली आहे. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गीते, वडवणी, जिल्हा बीड.
तुम्ही सर बाजूला सर.
आपलं जे hotel Mayur beer bar and permit room आहे, नेमकं काय प्रकार झाला आहे?
काल रात्री 11 वाजता नियमाप्रमाणे आम्ही हॉटेल बंद केल्यानंतर साधारणतः 2:30 ते 3:30च्या दरम्यान या ठिकाणी हॉटेल फोडून मध्ये चोरी झालेली आहे. तर सदरील काउंटरचे लॉक तोडून गोडाऊनमधील विदेशी मद्याच्या बाटल्या आणि काउंटरमधील कॅश आणि त्यामध्ये इतर ठेवलेले चेक्स असा मुद्देमाल या ठिकाणी चोरी गेलेला आहे.
जवळपास किती रुपयाचे नगदी रोख आहे आणि मुद्देमाल किती?
नगदी रोख 5,500-6,000 रुपये आणि मुद्देमाल आपण टीपीवरून आणि बिलावरून काढल्यानंतर असं समजलं की 1.5 लाख रुपयाचा माल या ठिकाणाहून चोरी गेलेला आहे.
काल रात्री झाली घटना आहे?
काल घटना रात्री झाली.
या संदर्भात काही पोलीस पंचनामा वगैरे काही?
पोलीस पंचनामा झालेला आहे. आत्ताच पोलीस पंचनामा या ठिकाणी पोलिसांनी पंचनामा केलेला आहे. सदरील घटनेची त्यांना सविस्तर माहिती घेतलेली आहे आणि जवळपासचे CCTV footage हे तपासण्याचं काम चालू आहे.
मग आपल्या हॉटेलला CCTV नव्हता का?
आपल्या हॉटेलला CCTV आहेत, पण आपल्या हॉटेलचे CCTVचे वायर कट केले आणि जो आपला DVR असो, जे की ज्याच्यामध्ये संकलन होतं मेमरीचं, ते मेमरीज काढून घेऊन गेलेले आहे.